नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले चारशे तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले नऊशे बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले एक्केचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले एकशे चोपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले एकशे एक्कावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले एक हजार क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर बाजार समिती आहे, एकूण आवक आलेली आहे एकोणीस हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे सत्तावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.